हा आपला तयार झालेला आहे दही पुलाव. नक्की ट्राय करून पहा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे, पाहू शकता. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दहीवाला पुलाव. हे नाव तुमच्यासाठी पण खूप नवीन असेल, कारण मी वर्षानुवर्षे ही रेसिपी बनवत आलेली आहे, कारण ही माझी स्वतःची रेसिपी आहे. मी आणखीन कुठेही ऐकलेली नाही. चला तर मग हा दहीवाला पुलाव आपण करूयात. सगळ्यात अगोदर आपल्याला हा राईस आपण कुकरला लावून घ्यायचा. असा मोकळा झाला पाहिजे आणि याला खूप थंड करून घ्यायचं. हा बहुतेक हा म्हणजे 1 तास आपण फ्रीजला ठेवलेला राईस आहे. चला तर मग या राईसमध्ये सगळ्यात अगोदर जाईल हा हळदी, हे मीठ चवीनुसार. तुम्ही राईस बनवताना जर मीठ वापरलं असेल ना तर यामध्ये थोडंसं कमी वापरा. ही लाल तिखट, यामध्येच धने पावडर, जिरे पावडर हे माझ्याकडे मिक्स आहे. ही कोथिंबीरी, यामध्येच आपल्याला हे दही घालायचं. हे 3 चमचे दही आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे जर रात्रीचा राईस जर असेल ना तो पण चालतो. माझ्याकडे रात्रीचा शिल्लक नसल्यामुळे मी हा सेपरेट बनवलेला आहे. सेपरेट बनवल्यामुळे मला हा फ्रीजला ठेवावा लागला. तुमच्याकडे जर तो असेल ना तर खूप फायद्याचा ठरेल. हे तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हा राईस घालायचे.
याला छान मिक्स करून घेऊयात. हा दिसायला पण खूप भन्नाट दिसत आहे, पाहू शकता. आणि चवीला पण खूप खूप याला छान असं परतवून घ्यायचं. याच्या सुगंधावरूनच कळतंय ना की ही डिश खूपच सुंदर झालेली आहे. सुंदर पण आहे आणि एकदम सोपी पण आहे. हे कोणीही बनवू शकतं. पाहू शकता किती सुंदर अशी डिश तयार झालेली आहे. आता ही मी काढून घेते.